हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान मस्तपैकी असं झणझणीत असा जवला आणि वांग्याची भाजी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे ना, एक बाउल भरून जवला घेतला, त्याला स्वच्छ साफ केलं, चाळून घेतलं आणि छान असं मी 2-3 मिनटं परतून घेतलं गॅसवरती. ड्राय रोस्ट, तेल बिल काही टाकायचं नाही, फक्त ड्राय रोस्ट करायचं आहे. आणि हे असं हे धुवून घेतलेलं आहे. आधी ड्राय रोस्ट करायचं आणि मग धुवायचं, म्हणजे काय होतं त्याची टेस्ट खूप छान लागते आणि जो पण काही उग्र वास असतो ना याचा, तो निघून जातो. ठीक आहे. तर ह्याचा रेसिपी आधी मी जवल्याची भाजी पण दाखवली होती, त्याच्यात मी दाखवलं होतं का आधी ड्राय रोस्ट आधी व्यवस्थित चाळून घ्यायचं, मग ड्राय रोस्ट करायचं आणि मग हे असं स्वच्छ धुवून घ्यायचं. हा मी सुका जवला घेतला आहे. तुम्ही सुका जवल्याच्या ऐवजी ओला जवला म्हणजे बारीक जी कोळंबी येते ना ती पण तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता, त्याची पण टेस्ट खूपच छान लागते. तर आता आपण काय करायचं, मी हे वांगी घेतली आहे, 6 वांगी घेतली आहे आणि ही वांगी ना मी धुवून घेतली आहे. आता आपण वांग्याला असं कट करायचं आहे. आता मी ही नुसती वांगी घेतली आहे. वांग्याबरोबर बटाटा पण घेऊ शकता, 1-2 बटाटे कापून तुम्ही ह्याच्यामध्ये घेऊ शकता, त्याचं पण भारी टेस्ट छान लागते. आता हे साईडला ठेवूया आणि गॅसकडे जाऊया. 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. ह्या भाजीला ना तेल थोडंसं जास्त लागतं, तरच ही भाजी खायला खूप छान लागते, पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कमी पण करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये ओवा ॲड करायचा आहे. वांगं घेतलं आहे ना म्हणून मी ओवा ॲड करते आहे. हे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहे आणि हे आलं पण मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही आलं लसूणची पेस्ट असेल ना तर ती पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मी हे 2 मोठे कांदे घेतले बारीक चॉप करून, ते आपण ॲड करूया. हे बघा, कांदा हलकासा गुलाबी झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. मी हे 2 मोठी साईजचे टोमॅटो घेतले आहेत. मीठ आपण ॲड केलेलं आहे.
हळद पावडर ॲड केली पाव चमचा, लाल तिखट ॲड केलेला आहे, गरम मसाला मी ॲड करते आहे आणि हा मालवणी मसाला मी ॲड केलेला आहे. छान असं परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता आपण हे वांगी आधी ॲड करून घेऊया. त्याचबरोबर हे जे कोळंबी हे जे जवला आहे ना तो पिळून ॲड करायचा आहे. व्यवस्थित असं मस्त ढवळून घ्यायचं. झाकण ठेवूया आणि या झाकणावरती आपण हे पाणी ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटं छान असं शिजू द्यायचं. नंतर मग आपण हे गरम पाणी आहे ना ते आतमध्ये ह्याच्यामध्ये ग्रेव्हीसाठी ओतायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये गरम पाणीच ॲड करा, थंड पाणी नका ॲड करू. तर आता आपण 2 ते 3 मिनिटं छान वाफ देऊया. 2 मिनिटं झाली आहे. हे बघा छान अशी वाफ पण निघाली आपल्या ह्याच्यावरती. व्यवस्थित आपण ढवळून घेऊया. वांगी पण आपली शिजलेली आहे. जर तुम्हाला सुक्कं पाहिजे असेल तर आणखी 1 मिनटं वाफ द्या आणि मग गॅस बंद करा. पण जर थोडीशी ग्रेव्ही हवी असेल ना तर हे जे गरम पाणी आहे ना ते ह्यातमध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला आणखी ग्रेव्ही हवी असेल, थोडीशी थपथपीत म्हणतात ना त्याप्रमाणे हवी असेल ना तर आणखी थोडंसं गरम पाणी तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मी फक्त 1 मिनटं वाफ काढून घेते आहे, फक्त 1 मिनटं. आता 1 मिनटं झाली आहे. आता आपल्याला काय करायचं, एक कोकम आहे ते ॲड करायचं आहे. कारण कोणतं पण सुकट किंवा नॉन फिशचं तुम्ही रेसिपी कराल ना तर त्याच्यामध्ये कोकम जरूर ॲड करा. म्हणजे जो काही उग्र वास असतो तो सगळा वास निघून जातो आणि खायला पण चवीला लागतं, खूपच टेस्टी लागतं. सुकी मच्छी किंवा ओली मच्छी कोणती पण असेल ना तो कोकम नक्की तुम्ही वापरा.
आता कोकम ॲड केलं ना म्हणून आणखी अर्धा ते 1 मिनटं शिजवू द्यायचं आहे आपल्याला. अर्ध्या मिनिटाने मी गॅस बंद केला आणि आता आपण हे उघडून बघूया. हे बघा, खूपच छान मस्त झाली भाजी झाली आहे आपले वांग आणि जवल्याची. वरून आपण कोथिंबीर ॲड करूया. गरमागरम भाकरी, चपाती खूप आणि किंवा भाताबरोबर खूप छान लागते. नक्की तुम्ही ट्राय करा. तर फ्रेंड्स, हे बघा, मस्त झणझणीत चमचमीत अशी आपली जवला आणि वांग्याची भाजी म्हणजे सुका जवला आणि वांग्याची भाजी तयार झालेली आहे. खायला खूप भारी लागते, नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज नुतन्स रेसिपीजला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याच्याने काय होईल, मी जी पण काही छान छान सुंदर सुंदर रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.